नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी विचार आणि मी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण दसऱ्याला असा एक उपाय बघणार आहोत की त्या उपायाने आपल्याला वर्षभर त्याचा आपल्याला उपयोग करता येणार आहे. तर तो उपाय काय आहे, उपाय खूप छोटा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तो उपाय करून बघा. आपल्याला काय करायचं आहे बघा, शनिवारी विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण आहे. तर हा सण आपण वर्षातून एकदा साजरा करत असतो आणि संपूर्ण भारतात हा सण साजरा केला जातो. अश्विन शुद्ध दशमीला हा सण साजरा केला जातो, यालाच विजयादशमी असं सुद्धा म्हणतात. आता बघा, या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय खूप छोटा आहे. काय करायचं आहे, आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्या फोटोला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर तुम आपल्या देवघरातील सर्व देवांच्या मूर्ती आहेत, फोटो आहेत, त्यांना पंचोपचार पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. त्यांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. नंतर त्यांना नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांचीसुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्यांना हिना अत्तर, अगरबत्ती, त्याचबरोबर तुम्हाला नैवेद्यात तुम्हाला काहीतरी ठेवून घ्यायचं आहे. बघा, खूप शुभ दिवस आहे. या दिवशी तुम्ही कोणत्याही कामाला सुरुवात करू शकता. आपण बघा, कोणतंही काम करण्याअगोदर आपण बघतो मुहूर्त चांगला आहे का, पण या दिवशी तुम्हाला कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही. त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणतेही चांगले काम कामाला तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही नवीन घर घेऊ शकता, सोने खरेदी करू शकता, वाहने खरेदी करू शकता. तसेच तुमच्या जमिनीचा काही व्यवहार असेल तो सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. खूप शुभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर आपले वाईट गुण बाहेर काढून चांगल्या गुणांना वाव देणं आणि चांगल्या गुणांची चांगल्या सवयी आपण या दिवशी लावून घेऊ शकतो. बघा, खरेदी करणं आणि आपण हे करतो, काय खरेदी करायची असेल ती खरेदी करतो. त्याचबरोबर आपल्या मनातील, आपल्या डोक्यातील जे वाईट विचार आहेत ते आपल्याला बाहेर काढायचे आहेत आणि चांगल्या विचारांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या सेवेने आपल्याला नव्याने पुन्हा सुरुवात करायची आहे. बघा, काय करायचं आहे आपल्याला या दिवशी आपल्या देवघरातील देवांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांची शाळेत जातात ते, त्यामुळे त्यांच्या हातून सरस्वती मातेचं तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे. बघा, या सवयी आता लागल्या तर या मुलांना पुढे अशी सवय लागत राहील. त्यामुळे तुम्ही मुलांच्या हातून ही सेवा तुम्ही नक्की करून घ्या. बघा, त्यांचंसुद्धा अभ्यासात जर मन लागत नसेल, चिडचिड होत असेल, त्यांना वेळ त्यांचा अभ्यास कव्हर होत नसेल तर तुम्ही त्यांच्याकडनं सरस्वती मातेचं पूजन नक्की करून घ्या. त्यांचं वह्या, पुस्तक, दप्तर काय जे आहे त्या दप्तरांना सुद्धा हळदी कुंकू वाहून आपट्याची पानं म्हणजे सोनं तिथं ठेवून त्यांना नमस्कार करून घ्यायला लावा आणि नित्यनियमाने त्यांना दररोज त्यांच्याकडने थोडा वेळ अभ्यास करून घ्या आणि तुम्हीसुद्धा त्यांच्यासाठी थोडा वेळ द्या, म्हणजे मुलं व्यवस्थित अभ्यास करतील. आता बघा, हा उपाय आपट्यांचा आपट्याच्या पानांचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आपण बघा दसरा या दिवशी आपण आपट्याची पानं म्हणजेच आपण त्याला सोनं म्हणत असतो. लहानांनी आपण मोठ्यांना द्यायचं आणि त्यांचा नमस्कार आशीर्वाद घ्यायचा आहे त्यांना नमस्कार करून. तर ही सवयसुद्धा आपल्या मुलांना लावून घ्या की आपल्यापेक्षा वयाने मोठी असणाऱ्यांना आपट्याची पानं द्यायची आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. जर मुलांना आता हे वळण लागलं तर पुढे जाऊन ते असंच करणार आहे. त्यामुळे आत्ताच लहानपणी जे काही चांगले वळण आहे ते तुम्ही त्यांच्याकडनं लावून घ्या. आता बघा हा उपाय काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, आपटेची अडीच पानं तुम्हाला घ्यायची आहेत. आपण असं तर देवघरातल्या सगळ्या देवांना आपण आपटेची पानं म्हणजे सोनं आपण त्यांना वाहत असतो. आपण स्वामी महाराजांना आपटेची पानं जी त्यांच्यापाशी ठेवणार आहे त्यातलं अडीच पान, अडीच पान म्हणजे दोन. बघा आता आपट्याच्या पानांचा आकार कसा असतो म्हणजे हृदयासारखा आकार असतो. म्हणजे हे एक प्र काय सांगत असतं आपल्याला की एक हृदय दुसऱ्या हृदयाला म्हणजे हृदयासारखं दिसत असतं, ती तुम्ही जुळवा, तोडू नका, म्हणजे कुणाची मनं दुखवू नका, एकोपाने राहा. हा सुद्धा त्यातून एक घेण्यासारखं आहे बघा. त्यामुळे काय करायचं आहे, अशी अडीच पानं आपल्याला घ्यायची आहेत. दोन पानं अशी एकमेकाला जोडलेली असतात, ती दोन पूर्ण घ्या आणि त्यातील एक अर्ध ते पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीत तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामाला तुम्ही बाहेर जाणार आहात त्याबरोबर तुम्हाला ही पानं तुम्हाला घेऊन जायची आहेत. तुमचं काम शंभर टक्के होणार. तुमच्या कामाचा हेतू चांगला पाहिजे, तुम्ही दररोज स्वामी सेवेत पाहिजे, तुमचे दररोजचे तीन अध्याय कमीत कमी एखादी माळ जप ही तरी सेवा तुमची चालू पाहिजे. आता या दिवशी नुसती पानं तुम्हाला घेऊन ठेवायची नाही, तर तुम्हाला काही सेवासुद्धा करायची आहेत. तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता. बघा एक माळ श्री स्वामी समर्थ किंवा अकरा माळी जप तुम्ही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत याचे तुम्हाला वाचन करायचे आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. बघा लक्ष्मी मातेचा बीज मंत्र त्याचा सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा तुम्हाला तो मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे आणि हनुमान पाठसुद्धा तुम्हाला करायचा आहे. तुमच्याकडनं जितक्या होत्याल तितक्या सेवा तुम्ही करा. बघा खूप शुभ दिवस आहे. जर तुम्ही या दिवशी तुम्हा सेवा केल्या, तुम्हाला जमतील तेवढ्या तुम्ही जर सेवा केल्या तर याचं फळ तुम्हाला कितीतरी पटीने मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जमेल तितकी तुम्ही सेवा करा. तुम्हाला पाठ्यपुस्तकात म्हणजे आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यात एकशे एकोणीस पानावर बघा श्रीसुक्तम आहे, तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता. तसेच कालभैरवाष्टकसुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही जेवढ्या वेळ तुम्हाला जमेल, बघा आता आपण दिवसभर काम करत असतो, त्यातून जर तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही दिवसभरात तुम्ही कधीसुद्धा थोडा तरी वेळ द्या आणि ही सेवा नक्की करा, कारण ह्या सेवेने तुम्हाला पुढे जाऊन खूप लाभ होणार आहेत. बघा कोणतीही सेवा जर तुम्ही केली तर त्याचं फळ आपल्याला लगेच मिळणार नाही, पण ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ येते त्यावेळेस आपण केलेली सेवेचं फळ आपल्या पाठीमागं भक्कम उभा राहतं. त्यामुळे तुम्ही अनुभव घ्या आणि सेवेत या, तुम्हाला जमेल तशी तुम्ही सेवा करा, पण नक्की करा. आणि हा आपट्याचा पानाचा जो उपाय आहे तो सुद्धा नक्की करा. आता बघा मी सुद्धा प्रत्येक दसऱ्याला उपाय करत असते. आता मागच्या दसऱ्याची जी पानं आहेत ते आपण पाण्यात विसर्जन करायचे आहेत आणि या वर्षी परत नव्याने आपल्याला हा उपाय परत करायचा आहे.
स्वामी महाराजांजवळ तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता किंवा एक दोन तास तुम्ही ठेवू शकता. रात्रभर ठेवली तर अतिशय उत्तम. ती अडीच पानं तिथं ठेवायची आहेत, दुसऱ्या दिवशी परत उचलायची आहेत आणि आपल्या पाकिटात किंवा तिजोरीत तुम्ही ठेवू शकता आणि महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही बाहेर जाणार आहात त्यावेळेस तुम्ही ती बरोबर घेऊन जायची आहे. तुमचं काम नक्की होणार आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. खूप छोटासा उपाय आहे, या उपायाने तुम्हाला खूप सारे अनुभव येतील. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.